समजला? संसाराचो कंटाळो कित्याक, जीवाचो सुद्धा कंटाळो येयलो. पण सांगतलाच म्हणा शेजाऱ्यांका सांगाकच नको, कारण शेजारी तेव्हा जेव्हा माका सांगत होते ना, तर त्यांचं ऐकलंय नाही मी.
ह्याच्यात राहतो
सगळी शेजाऱ्या माका सांगत होती, वासंती ब या वासू बरोबर तू लगीन करू नको, फसतलं. पण लोकांचं मी ऐकलंय ना, लगीन त्याच्या वांगडाच केलंय समाजला ना. आणि ज्याला लगीन झाला ना तेव्हा सुद्धा लोक माका विचारी, या वासू बरोबर लगीन कसा काय केलं म्हणा.
कॉमेडी पात्र कोणाक खबर आत्ता.
अरे लगीन कसा काय केलं म्हणजे लोक करत तसं मी केलं. अगो तसा न, या वासूची पहिली बायको मेलेली, ती काय एक चेडू असा, आणि दुसरे पणाक लगीन कसा केलं. आता दुसरे पणाक लगीन केलं तर काय झालं, तो काय म्हातारो असा दांडगो दुंडगो कुंडी हारको बापलो केलंय लगीन. आणि एखाद्याची बायको मेली म्हणून तर त्याच्यामुळे लगीन करताना असा. आणि खरा सांगायचं म्हणजे हो श्रीमंत माणूस तो, खोटं सांगत नाही, दहा पंधरा म्हशी सगळं दुधाचो, आठ नऊ गाय सगळं दुधाचो, सगळं दूध नेऊन बाजारात विकली. मग इतको श्रीमंत माणूस, मग त्याच्यामुळे लगीन केलंय तर काय झालं असं माका तेव्हा वाटत होता. पण आता लगीन केलं फसलंय असं वाटतं माका. कित्या संसारात सगळा काय बरा असा, दागिने असत, कपडे वये वयत असले असत, पण कंटाळा येता माका यांच्या जेवणाचो. जेवण यांच्याकडे बरा नाही समजल्या ना. रोज डाळ भात लोणचा, डाळ भात लोणचा, कोण नाही बोलता. माका कंटाळा येता असल्या जेवणाचो. माझ्या बाबाच्या घरात कसा होता, एखादो दिवस गेलो तो नाही तर काहीतरी मावरा मटण आमच्याकडे असायचा. आणि ती सवय माका म्हणा नेमका मी सांगते काय हो, बाजारात जातात ना काहीतरी घेऊन यावं म्हणा, पण ऐकणतच नाही. रोज सांगतो आज सोमवार असा, उद्या मंगळवार असा, गुरुवार असा, शनिवार असा, सगळे यांचे वार यांचे सतरा द्याव. माका ह्या गोष्टीचो कंटाळा येता समजला ना. देवांची नावां सांगतात म्हणा. हो माका सांगा, खंयचो काय देव सांगता मावरा मटण खाऊ नको म्हणा? खंयचोच देव सांगत नाही मावरा मटण खाऊ खाऊ नको म्हणा. देव काय सांगता, तुझ्या जीवाक वयाचा खा, पण सकाळी उठल्यापासून रात्री निदापर्यंत दोनदा तरी माझं नाव घे, असा देव सांगता. आणि हे सांगतात खाता नाही म्हणा. मी काय म्हणतोय, देवा देव असा म्हणा जर मावरा मटण खाता नाही, मग देवा कोंबरे कोंबे बकरे देतात ते कसे देतात? ते देवच खाता ना. मग माणसान खाल्यानंतर काय झाला? देव एक होय माणसाचो, सतरा देव उपयोगाचे ना. माझा मत असा असा सतरा देव केले काय माणूस फसतलोच फसतलो. कारण एखाद्या पावट संकट इला ना तर एक सुद्धा देव यांच्या वांगडा नसतलो, देवांची काही चूक नसतली. कारण जेव्हा संकट येता ना तेव्हा शंकराची भक्ती करणारो काय म्हणता, शंकरा धाव रे, शंकरा धाव रे, माझ्यावर संकट इला. देवा वाटता काय भक्तावर संकट इला म्हणून धावत जाता. यांचे सतरा देवा असल्याच्या कारणान त्याचं नाव पुन्हा शंकराचा पाठी ठेवतो, विष्णू देवा धाव रे, विष्णू देवा धाव रे. शंकरा वाटा त्याका बोलवता मी किती जाव, तो पाठी जाता. असं म्हणता म्हणता सगळे देव पाठी जातात आणि यांच्या पदरात मरण येता मध्ये समाजा. म्हणून मग राग येता.
मी यांका सांगतोय माझो एक देव हाऊस आणि बापूस समाधान. माझ्या आऊस बापाने सांगला तुझ्या जीवाक काय व्हायचा खायचा मनात मी ह्यांका सांगतोय. आता सकाळी उठल्यानी बाजारात गेले दूध घेऊन, त्यांना मी काय सांगलंय, दूध विकून झाला काय बाजारातून येतो ना काहीतरी घेऊन यावं म्हणा. आणि आज जर आणलेली नसाल तर आज यांच्यावर भांडणच करतलंय मी.
एका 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 हाक मारीस मालवणातून हय कधी इले कायच कळाक नाही. असानी घराकडे इले घराकडे दुसरेपणाची काय असाना माझी बायला प्रेमाची बाय बायलेक प्रेमान आवाज देव होयो. वासंती
देवाने देव वाटतं
वासो ग वासो
वासू, यांचं नाव वासू, माका वासू कसं काय म्हणतो?
माका वाटता म्हशी बिशीला शेण काढून गेला असता.
आता नाही, आधी पाया पडा.
वासो
घरवाल्यानो तुम्ही वासू नी माका वासू कसं काय म्हणता?
अगं कसा माहिती या मिया जगासाठी वासू, तिया माझ्यासाठी वासू, वासंती वासू.
हा अरे देवा, समजलं रे बापू ह्याची निघोता काहीतरी शी.
अगे बाया माझ्या लाजता.
अहो तुम्ही वासू म्हटलात ना, माका वाटलं देवा मी बापू रे कधी झाले.
अरे बापरे, कधी बरा राव बरा राव बरा राव बरा राव बरा राव बरा.
घरवाल्यानो तुमच्या पाया पडले मी, बसा म्हणून सांगलंय. कडे कोणाक गेला तो सकाळपासून तुमच्याकडेच होतो.
सूर्याक भाऊ गेलो. अगं तो सूर्य न्हू ह्यो सकाळी येता संध्याकाळी जाता तो ना.
मग तो त्याचा काय बघी होता?
माका वाटतं मागच्या वेळाक चंद्राक ग्रहण लागला ना, तो भियान आपल्या ह्यानी आपली बाजू बदलल्या ना सात.
अरे मा अरे मावळा तुझा कमाल झाली.
अहो
अहो घरवाल्याचं सूर्य कसं गावला मी सकाळी बघलोय, औषध खोटं नाही सांगत.
काय सांगतोय का ह्यो असं कसं उगावलं आमचं?
हा
आज चक्क मी बाजारात नेले तर माझ्या पाया पडला.
काय हो बोलतात बोलतात नाही, जमिनीकडे काय बघता? विचार कसलो करता?
हे मायभूमी तुझी मी हो बहिणीला पाम सांग रे.
ही मायभूमी म्हणजे माका समजलं नाही काय काय.
नाही नाही नाही, इतकी वर्ष झाली पण तिया आता मी या बाजारात नेलं, तिया माझ्या चक्क पाया पडला.
अरे देवा, कमाल झाली या बापक्याची.
हा
हो, पाया पडले म्हणून त्याच्यात नवाल कसला. मी बायको आहे तुमची, तुम्ही माझे पतिदेव असा होय ना.
नवा हो मावने.
नवरो कुठून तरी लोक पाया पडायचा असता असं माझ्या आईन माका सांगले.
हा
आणि इतकेच नाही तर घोवाच्या दोन पायात सगळा ईश्व असता. खाली दवाखान बघतास
तिया म्हणतोय ना दोन्ही पायाच्या खाली विश्व असतात. तर विश्व बघितलं होतं माका अजूनपर्यंत दिसत नाही.
का तुमका नाही दिसत, आता माका दिसताला. होय होय.
हो जा जा जा.
आता काय केलं
माझ्या मना तुझ्यासाठी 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 आलो घरा वास्या गो, तुझ्यासाठी आलो.
हातात काय दिसत नाही यांच्या. मागा वाटतं काहीतरी आणलेलं ना, तो बोकलो सटवतो बाहेर ठेवले. तुमचं सांगलं तर काय केला
ते बोलतोय किती
बोवाळतंय म्हणजे माका वाटलं काहीतरी मावरा मटण जर आणला तरी बाहेर ठेवता तो बोकलो नव्हतो म्हणून बघूच घेतलेलं मी.
काय
मग तुमका काय मी सांगलेलं
मी म्हाताय पाणी आणू गेला माका.
नाही ना, पाणी पाणी आणलेलं पण आधी बोकल्या नेल्यानंतर काय करतात
हा बाकल्या नेला बाकल्या नेला बाकल्या नेला.
काय तुमच्या अंगावर किती आहे?
येऊन जाऊन आपल्या हावरा मटण हावरा मटण हावरा मटणा शिवाय तुका तुका सुधारणार ना.
अहो पण मी तुमका सांगलेलं आहे ना, म्हणून आणलाय असा माका वाटला.
काय सांगलेलं?
मी काय सांगलं, दूध इकून झाला का येताना काहीतरी मावरा मटण घेऊन येऊ म्हणून.
हावरा मटण घेऊन येवा ती यावा मला सांगत.
हो
होय आज कोण वार गो?
हो आणला हो वार पण मी चटणी वाटून ठेवलंय त्याचा काय
चटणी वाटून ठेवली, चटणी वाटून.
हो
आता चटणी वाटून ठेवल्या ती फुकट जाऊची नाही.
काय करताला तिचा?
तडेसून बटाटे घे हा, आणि हे बघ ते बारीक चिरू नको, हे बघ असे उभे चिर आणि ना त्या चटणीत घाल आणि बटाट्याची कढी करून खा.
रोज तुमका तो बटाट्याच दिसत, दुसरा काय दिसत नाही.
हा
बटाटे आणि टमाटे, बटाटे आणि टमाटे आणि ते उभे चिर. आता तो तुमका बटाटे उभे चिरून घालीन मी नाही म्हणत नाही. रात्री काय करताला?
रात्रीचा रात्री बघूया.
रात्री तर रात्री आधी दुपारी बघूचा असता.
हा होय बता बरी भाग्या म्हणा.
काय लोकांना म्हणत राहू नको समाचारा.
उगीच काय झालं किला
बटाटे काय केलं त्याला,
मग
काय केलं त्याला?
आज कोण वार?
वार काय असा खयच्या सोमवारान सांगल्याला मावरा मटण खाऊ नको
सोमवार आजचा. आणि तुका खायच्या सोमवारा सांगल्या खाऊ म्हणा.
आणि खाव खाल्ला तर काय झाला मग देवाचं काय का देवा मी सांगायला तर देवाचं नाव सांगायचं नाही.
खाला म्हणजे नाही खावा नाही होत्या खाऊ नाही नको नको मला सांगतोय.
कधी राहणार कधी नाही
खाऊ नाही.
आज मंगळवार, उद्या बुधवार, पाया बरोबर
नको नको बरोबर. तुझ्या देव घालून सोडलं मला आम्ही सोडू नाही.
मी देवाचं नाव सोडलं नाही, मी देवाचा पाया पडतो.
मग
सांगत ना मारा मटण खाऊ नको. काहीतरी देवाच्या नावाने सांगतो काय करताय?
वाचत्या ऐका तुझ्या नातीच्या औषध बाबाशी आल्या
औषध आज माझ्या आंब्याच्या साथीन लगीन झाला माझा
करून नाही का मी तुका आणलं तुझ्या मागे आणून आला.
सांगत नाही तुम्ही
मग
फक्त आज येणार काय करायचं नाही, तुम्हीच विचारता.
मग तिला गिरास करताय तुला वाक्याच्या माझ्या कपाटावर घालून पडल्यासारखं आणि
तुका सांगायचं होतं, तुम्ही लागा नको.
हा?
होय होय होय.
करतो काय काय सांगते काय म्हणून करते काय काय सांगते तुला?
अहो बाबा,
पहिला बायको खालास म्हणून माका घालायला काय करतला?
तू काय गावकाठी बरोबर उतरायला
काय चाललंय काय घरात तुमचं?
गावशी का विचार.
आवाज तुमचा जास्त बाहेर येतोय.
घराचा मालक मी आहे, माझा आवाज येऊ
घराचे मालक तुम्ही आहात आणि म्हणून एवढा आवाज.
मग काय बरोबर आहे.
आवाज जरा कमी करा तुमचा.
मग कमी करू का भांड असं भांडलं होय
हो पण जरा आता थंड घ्या ना.
थंड आवश्यक सांग.
ती फार समजूतदार आहे आणि माझी आई आहे ती.
हं? काय बाय
मी सांगेन तसं ती वागणार आहे, तुमच्यासारखी नाही ती.
अ? हा, चांगलं.
मला सांगा, आता तुम्ही घरात आलात ना, मग आल्या आल्या दोन शब्द तरी प्रेमाचे बोलल्यात तिच्याशी?
हा. तसा प्रेमाचा बोला तसा बाहेर माणूस लागता.
अहो पण तुम्ही बोला ना, मग ती बोलेल ना तुमच्याशी.
किती आम्ही वय प्रमाणे बोलतो.
तुम्हाला बोलताच येत नाही प्रेमाने आणि म्हणून तुमची भांडणं होतात.
कावशीचा पुळका ना मग किती भांडा होता जावचं काही इच्छा
आहेच तशी ती. मी तिला समजून सांगेन आणि मी जसं सांगेन ना तसं ती ऐकणार आहे.
समाजताला जा ह्या समजायचा आणि ह्या समाजताला
जरा थांबा, मी तिला सांगते. हा आई,
काय झालं बा?
का माती खा.
मी सांगायला ते बाबा बोलायचं नाही.
होय माती नाही ती खा.
मला कोणी काही विचारायचं ना, घराची मालकी मी असेल, मी बोलतलय.
का काय केलात काय तिचं?
काय
रागाने लालबुंद होते ती.
नागिन झाली हातीची वो हम्म उसका
काय? अरे मला सांगा हो, इकडे या. तुम्हाला काही विचारले की तुम्ही सांगता मी मालक म्हणून, तिला काही विचारलं ती सांगते मालकीण म्हणून.
मग बाहेर म्हटल्यानंतर ती मालकीनीच सांगतली.
ही जबाबदारी दिली कोणी तुमच्यावर?
जबाबदारी दिली कोणी म्हणजे घराची घराची मालक मालक कोण?
मालक घराचे तुम्ही आहात हो, म्हणून काय झालं?
मग आम्ही
अहो पण घडलंय काय, भांडताय कशाला?
घरांना सगळा गडगडायचा आहे का?
पण काय झालंय ऐकूया तरी.
काय झाला चढो मग आज सांग कोण गो सोमवार मा मग तुझ्या आवशी म्हावरा मटण म्हावरा मटण व्हाया चटणी वाटून ठेवलंय.
आज वार सोमवार आहे. हो, आज काय
खरं आपला कधी काय सांगताला मी आलो
आता तिला वेळ लागलाय. आज वार सोमवार आहे आणि सोमवारच्या दिवशी घरात असं जेवण हे शोभत तिला?
तात त्याका समजा होतो तर नुसता तंतनाग लागला.
जरा थांबा, मी तिला समजून सांगते.
हो
मध्ये मध्ये बोलत राहू नका.
ओके माझी बाईक जा समजायचा.
थांबा जरा. आई, काय झालंय काय तुमचं?
आता ऐकलंच ना, नागिन झाली म्हणून सांगल्यांचा.
हो हा,
मी नागिन झालं तुका ठाऊक नाही, आता काळो कोट घालून घनच झालो आता ऐका नको का?
अगं पण नेमकं कारण काय?
काय झाला?
भांडणं कशाला होत आहेत?
कधी करतात भांडण?
काय ते सांगताय तुझं नाव, तू सांग त्यांचं नाव.
हा
मला सांग काय घडलंय नक्की?
माका सांग, सोमवाराचा गुरुवाराचा सगळ्या वारांची देवांची माका नावा सांगत काय आणूक सांगलंय तर माका सांगतो देव काय सांगता काय खाऊ नको म्हणून.
हम्म हम्म आई देव कधी सांगत नाही, पण काही गोष्टी आपण श्रद्धेनं पाळायच्या असतात.
मग मग देवावर कित्याक ठेवू काय?
मनात आपल्या श्रद्धा हवी.
मग मी म्हणतोय देवाचं नाव पुढे कित्याक करू काय? आपल्या मनातच बोला काय.
आणि मला सांग, त्यांचं काही चुकत नाहीये, यात चुकतंय ते फक्त तुझं चुकतंय.
हम्म हम्म कसा काय गो?
आई मला सांग, आज वार काय आहे?
सोमवार.
आज वार सोमवार आहे, उद्या मंगळवार आहे.
हम्म हा
माझ्या गौरी मातेचा उपवास आहे, हे तर सत्य आहे ना?
मी मंगळवारच्या घरी काय सांगलं?
मग आजच्या सोमवारच्या दिवशी घरात असं जेवण शोभत तुला?
मंगळवार दिवस करता नेऊन सांगतास ना.
अगं पण मला सांग, हा जो माझा उपवास आहे ना, हा श्रावण महिन्यातील मंगळवारचा उपवास आहे. हा श्रावण महिना संपला की हवं ते खा ना तू, मी तुला आणून देईन. मी माझ्या बाबांना सांगेन, ते तुला हवं ते आणून देतील. हा श्रावण महिना जरा थांब आता.
काय गो तुझो बापूस आणि तू काय माका खुळा समजतास की काय?
काय म्हणजे
जो श्रावण महिनो सरलो का होय आता खाऊन सांगता.
हवं ते खा.
श्रावण महिनो सरलो काय भाद्रपद रिगतलो, भाद्रपद रिगलो काय गणपती येऊन घरात बसतलो. मग मावरा का त्याला
अगं मग गणपती नंतर खा ना.
गणपती नंतर कसं घातलं? गणपती गेले काय सांगताला आता माळवच गेले पित्रा खाली पंधरा दिवस काय खाऊ आता नाही.
काय
आणि मागा शिकवतात ती गेली काय सांगताला आता ते इथं घर बसलो नऊ दिवस काय खाऊ खावाचा नाही. मग काय खुळा समजता हो
अगं मग नाही खायला लागो, नाही खायला म्हणून काय बिघडतंय?
आणि खायला म्हणून काय बिघाडता
अगं पण का खातेस मला कळत नाहीये.
जीवा वाया म्हणून खाऊ वाया मुद्दाम काय केलं
अगं पण मुद्दाम करतेस तू हे. अगं जरा तरी त्यांचं ऐक ना.
कोणाचा?
नवरा म्हणजे देव असतो की नाही असं तूच सांगतेस ना?
ह्या बघ माझ्या आऊ माझ्या आवशी बापाशी माका सांगलेला नवरो म्हणजे देव असता.
नवरा देव असतो की नाही? काय? हा हम्म
लगीन झाला काय नवरो जर नवऱ्यासारखं वागलो तो घो तर तो घो, नाही तर कडाशे खो.
काय म्हणजे ते वागत नाहीत मनासारखं?
नाही म्हणजे सांगायला ऐकतच नाही. आपल्या बायको पहिली पोचवले नाही माका पोचू मी जाणार नाही.
अगं मग तू जरा समजून घे ना त्यांना.
त्यांका समजून सांग ना. मग असं करा, तुमच्या देवाधर्माच्या मी कधी आड येणार नाही.
काय? हो ना,
देवधर्म मी सुद्धा मानते, देवाक नमस्कार करते.
हो ना.
हा तुम्ही काय करता लठा करा.
हा
मावरा भटान जर आणलात तुम्ही तर मी या पाटल्या जरा घालून खाय.
काय
हा आणि न्हावून बिन पण तुमच्याकडे
मागच्या दारी आणि वास येईल त्याचं काय?
तोंडात काहीतरी टाकू काय वास येतो ना
अगं वास कसा जाईल त्याने?
जाता मी घालून टाकतो.
काय जात? हो तुला सर्व जमत.
हा
ओ बाबा उठा.
झाला आज ऐकली
ही ऐकणारी नव्हे, हिला कितीही सांगा.
काय बोलला आता माका सांगा.
हो हो
काय काय काय
तू माका काय बोल, चढवा माझ्या बोलायचा नाही, मी तुका पहिलाच सांगतोय.
मी तुका वाईट मी तुका वाईट काय नाही बोलत, त्या काही विचार मी वाईट काय बोलतोय
आणि त्याच्यावर काय कसं किती तू वाईट का बोललाय?
अहो जरा
नाही बोलत मी.
तेव्हा तुका सांगलेलं मी
तुम्ही आता शांत राहा.
सगळा सांगा मका सगळा ठाऊक असा.
ए आई, आता कंटाळा आलाय तुमच्या भांडणाचा मला.
हा हा
हे घरात रोजच चालू आहे तुमचं, हा तुमचा पोरखेळ चालू आहे घरात
ते तो माझो नाही.
असं सारेजण म्हणतात. आणि तुमच्यामुळे ना तोंड दाखवायला मला जागा शिल्लक नाही.
कोण तो?
काय हो, तुमचे घरात घरातच तुमचे दादागिरी, घरातच मी सांगते ना.
पुणे हा कोण बोलला ना काय माका? तो बोलला
कोण
तो किती बिचारा बोलतलो, तो तुमचा तोंड बघितला
मग बोलला ना काय माका?
आता माझ्या लक्षात आलंय.
हा
इकडे आई, इकडे.
काय नको, एकदा घेतलंय पश्चाताप झाला,
एकदा झाला लगीन तिच्या
ओ लग्न लावत नाही आहे तुमचं.
मग
एकदा केलात ना आणलात ना तिला, नको जाता करू.
परत नकोच नका.
मी काय म्हणते, ही जी भांडणं होतात ना याला कारण कोण आहे हो?
ऐकता हो
आई, असं तुम्हाला वाटतंय, पण याला कारण ना फक्त मी आहे.
या वगीर अंगार वडून घेऊन पाहून सांगला मग
नाही, खरं तेच सांगते मी. ओ मी सांगते ना, मला सांगा, मी उपवास धरते ना, हिला मनासारखं खाता येत नाही, हिच्या रागाचा मला करतोय.
नाही मारणार नाही.
हे सारं काही घडतंय फक्त माझ्यामुळे घडतंय. तेव्हा आता मी ठरविलंय, यानंतर आपल्या घरात परत कधीही भांडण होणार नाही.
या काय त्याका समजावून सांग जा.
हे शेवटचं भांडण आहे, तिला सांगणार नाही मी आता, मी स्वतःच ठरविलंय.
हो माझा काय काय ता
ही तुमची रोजची भांडणं ऐकण्यापेक्षा ना, अहो बाबा, ही भांडणं ऐकण्यापेक्षा कुठेतरी जावं आणि एकदा त्याची बाबा.
तुमच्या असत ना सगळे मारून टाकतलं. आज बोललं ह्याच्या पुढ्याचा फळ राहतात त्या शब्द कधी काढशी माझ्या वाईट कोण नाही.
मग करू तरी काय, कंटाळा आला आता भांडण्याचा.
हा
तुमका सांगायला होतोय आता बरोबर हात उगारला तो उगारला, ह्याच्या पुढे जर पोरावर हात उगारले तर हात मोडून दे.
हा मोडून पुढे तरी ये.
हा
आई नाही, कधी कधी मला तुझं कळत नाही ग, नेमकी तू बाजू कुणाची घेते?
हो कसं काय तात समजता नाही पहिला.
काय
हा आता समजत नाही कोणा, तू बोललास तर मी ऐकलंय.
रागाने तोंड घेऊन जाणार आहे आता तुमच्या भांडणामुळे.
आता बघ मी तुका काय सांगतोय, मी तुझ्या कसल्याच आडी होतो नाही, गेलस तरी आडी होतो नाही, देवधर्म केलंस तरी आडी होतोय नाही.
का हम्म तेच म्हणते मी, रागाने जाणार.
जा आपण तर काय मी सांगतोय तुका, कोणा वांगडा जायचं ना आपल्या जातीतलं भरव.
जा काय काय हे आई, काय हो वेळ लागले तुला आता.
हा हो हा असं सांगता गावाघरात आपल्या गावाघरात फिरायचं असताना
अगं पण मी ते नाही सांगत आहे ग. ऐकला तो काय म्हणते ऐका, ती ती सांगते जा म्हणून.
आला हो त्याच्या अकलेक त्या आणखी तिच्या समजताला सांगता कोणाचा हात धरू नको, आपलो धर्माना का मारता का मी ऐकाक ना हो?
हो. हिला सांगून उपयोग काय होणार
अगो त्यांनी आपल्या औशी बाबाशी तर ऐकाक ना तर तुझ्याकडे ऐकताला.
हम्म. आणि म्हणून आता आपण असंच करूया.
हा बघ या काळजी करू नको.
काय? हम्म.
उद्या मंगळवार, हा उद्या तुझा उपवास हा.
हो,
उपवासाची तयारी काय केलं?
काहीच नाही हो, काहीच नाही केलं.
हा काय नाही केलं मग हे काय
जरा थांबा नाटरसिक हो, तसंच तसंच आमच्या आता स्वीकार.
नाट्यरसिको बाबू मांजरेकर आमचे परममित्र यांनी माझ्या कलेचा गौरव करून लाख मोलाचा दोनशे रुपयाचा पारितोषिक दिला. त्याचप्रमाणे साटम यांनी सुद्धा माझ्या अबो
देवा चला, तेच सांगते आता बाहेर.
उद्या मंगळवार त्याच्यामुळे हय वेळात रवाना.
हो
रडू नको. रडू नको बाळा, मी बाजारात जातो, बाजारात जातो, माझा फळ घेऊन येतो, बाजारात जातो, माझा फळ घेऊन येतो, बाजारात जातो, माझा फळ घेऊन येतो.
नाही पण काय? हा उद्या चला.
रडू नको बाळा, मी बाजारात जातो, रडू नको बाळा, मी बाजारात जातो. या तुझी तयारी कर, उद्या बाजारात.
एवढं मोठं बापूस चेडवाचो गौरीचो उपासून फळा आणू जाता. आधी गौरीक फळा लागतात का लक्ष्मीक लागतात ते बापाशीच माहिती.